नमस्कार, बिग बॉस मराठीच्या राड्यात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. खरं तर कालचा दिवस राड्याचा होता का असं विचारावं लागेल, तर अजिबात नव्हता. कालचा दिवस हा अत्यंत सुशेगात, आरामदायी गप्पा टप्पा करण्याचा होता. गेली 4-5 आठवडे भांडणं करून थकलेले सगळे जीव काल निवांत गप्पा मारत बसले होते. त्यामुळे काल घरात राडा झालाच नाही. काल झाला तो निव्वळ टाइमपास. अर्थात या टाइमपासच्या केंद्रस्थानी सुद्धा काल राखीच होती. कालच्या दिवसाची सुरुवात झाली ती नॉमिनेशन टास्कने. या नॉमिनेशन टास्कमध्ये सगळ्यांनी आपापल्या विरोधी स्पर्धकांना नॉमिनेट केलं. पण या नॉमिनेशन टास्कमध्ये एक गोष्ट हायलाइट झाली, ते म्हणजे प्रभूचं बोलणं. कालच्या नॉमिनेशन टास्कमध्ये प्रभू दिलखुलासपणे बोलला. त्यानं वेळ प्रसंगी रोशनला त्याची जागा दाखवून दिली. जेव्हा रोशन म्हणाला की तुझा खेळ दिसत नाहीये, तेव्हा तू तरी घरात नेमकं काय करतोय असं त्याने रोशनला थेट विचारलं. एवढंच नाही तर जिभेला लगाम घाल असं त्यानं रुचिताला थेट सुनावलं. त्यामुळे कालच्या भागात प्रभू बोलू लागलाय याचं समाधान मात्र वाटलं. हा, अर्थात आता प्रभू कुणामुळे बोलू लागलाय तर त्याचं एकच उत्तर आहे, राखीमुळे. राखी त्याला वेळोवेळी गाईड करतीये, त्याला बोलण्यासाठी प्रोत्साहन देते आणि प्रभू देखील आता बोलू लागलाय. या नॉमिनेशन टास्कमध्ये प्राजक्ताला देखील अनेकांनी तिचा खेळ समजावून सांगितला की बाई तू आता खेळत नाहीये, पहिल्या दिवसापासून सुरू असलेला तुझा थंड खेळ आता तरी जरा वेगात जाऊ दे, आता तरी त्या खेळात बदल होऊ दे, अशी प्राजक्ताला देखील अनेकांनी जाणीव करून दिली. यामध्ये सगळ्यात आता डोक्यात काय जात आहे ते म्हणजे रुचिताचे एक्सप्रेशन. आधी रुचिताचा कर्कश आवाज, तिचे शब्द, यासोबतच आता तिचे एक्सप्रेशन हा एक वादाचा मुद्दा ठरू लागलेला आहे. कुणी काय बोलायला लागलं की त्याच्यावर रुचिता ज्या पद्धतीने रिॲक्ट होते ते जास्त डोक्यात जाणार आहे. काल नॉमिनेशन टास्कमध्ये सुद्धा जेव्हा तन्वी तिच्यावरती आरोप करत होती तेव्हा तन्वीला ज्या पद्धतीने रुचिता पाहत होती, ज्या पद्धतीने रुचिता एक्सप्रेशन देत होती ते कुठेतरी खटकणारं वाटलं. रुचिता कायम सांगत असते, जे तिने कालही सांगितलं की मी कोल्हापूरच्या लवंगी मिरचीचा ठसका आहे, ठेचा आहे, पण खरंच हा ठसका कोल्हापूरच्या लोकांना सुद्धा आवडतोय का हा प्रश्नच आहे. कारण उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे कोल्हापूरची माणसं किती प्रेमळ आहेत, किती गोड आहेत आणि अशा कोल्हापूरच्या प्रेमळ माणसांना या रुचिताचा खेळ कसा आवडेल हा प्रश्नच पडतो. या सगळ्या आरोप प्रत्यारोपानंतर नॉमिनेशन टास्क पार पडला. या नॉमिनेशनमध्ये सचिन, राकेश, प्रभू, प्राजक्ता, दीपाली, रुचिता, रोशन, सागर, अनुश्री अशा 9 जणांची काल विकेट पडली. आता या 9 जणांपैकी नेमकं कोण घराच्या बाहेर जाणार हे पाहणं मजेशीर ठरणार आहे. आता या सगळ्याचा निष्कर्ष काढून जर कालच्या भागातला राडा नेमका काय होता याचा जर विचार केला तर कालच्या भागात एक गोष्ट मात्र आवर्जून नमूद करावीशी वाटते, ते म्हणजे विशाल कुठेतरी बिथरलाय. विशालला सतत भीती वाटतेय की आपली टोळी कमजोर पडतीये का. याचं कारण म्हणजे राकेश बापटचा खेळ आता स्ट्रॉंग झालाय. नॉमिनेशन असो की साधारण टास्क, प्रत्येक ठिकाणी राकेश डोकं लावून खेळतोय आणि हेच कुठेतरी विशालला खटकतंय. एकीकडे भाऊच्या धक्क्यावर देखील विशालला सांगितलं जातंय की तुझ्या टोळीतली लोकं केवळ तुझंच ऐकतायत आणि आता हीच टोळीतली लोकं विशालचं ऐकेन अशी झाली आहेत. कारण नॉमिनेशन टास्कमध्ये सुद्धा रुचिता असो की रोशन, ते दोघंही आपापल्या डोक्याने खेळले.
हे कुठेतरी विशालला खटकलं. त्यामुळे तुम्हाला टोळीची गरज उरली नाहीये का असं त्याने थेट विचारलंय. यामध्ये सगळ्यात जास्त सेफ गेम खेळला तो म्हणजे विशाल आणि तन्वीने, म्हणूनच काल ते दोघेही नॉमिनेट झाले नाहीत. पण विशालची टोळी कुठेतरी त्याला जुमानत नाहीये हे मात्र त्याला लागलंय. तसं त्याने रुचिताला स्पष्टपणे बोलूनही दाखवलं की माझ्या टोळीची गरज खऱ्या अर्थानं तुमच्या तिघांना जास्त आहे, त्यामुळे तुम्ही माझी काळजी करू नका. तुम्ही जर टोळीतनं बाहेर पडला तर त्याचा सगळ्यात जास्त फटका तुम्हालाच बसणार आहे. रुचिता देखील याला तोडीस तोड उत्तर देते. रुचिता बोलते की मला तुझ्या मागे उभं राहायचं नाहीये, मला स्वतःचा वेगळा चेहरा निर्माण करायचा आहे. खऱ्या अर्थानं एक वेगळी घडामोड आहे. आजपर्यंत विशालच्या मागे मागे फिरणारी रुचिता आता स्वतःचा वेगळा खेळ खेळायचं म्हणतीये. रोशन सुद्धा स्वतःचं वेगळं खेळायचं म्हणतोय. त्यामुळे विशालला कुठेतरी येत्या काळात जबरदस्त धक्का बसू शकतो हे नाकारता येत नाही. काटा टीममध्ये ज्या पद्धतीने सगळे एक एक जण फुटत गेले तसेच आता विशालच्या टोळीतही जातील असं दिसतंय. कारण राखी घरात आल्यापासून कुठेतरी राकेशचा गेम स्ट्रॉंग झालाय आणि विशालच्या हातून खेळ निसटत चाललाय हे त्याला कळू लागलंय, दिसू लागलंय आणि त्याचीच त्याला आता भीती वाटतीये. कालच्या भागातलं सगळ्यात महत्त्वाचं वाक्य मला वाटलं ते म्हणजे प्रभूचं. आता प्रभू बोलू लागलाय, पण तो इतका बोलू लागलाय की तो आता एंटरटेनही करू लागलाय. काल चक्क त्याने बिग बॉसला मला आंघोळ घालायला याल का अशी मागणी केली. तुम्ही जर मला आंघोळ घातली तर मी अजूनही गोरा दिसू शकतो असं त्याने बिग बॉसला सांगितलं. हे ऐकून बिग बॉसलाही हसू आवरलं नसेल. प्रभू बोलतोय कारण राखीनं त्याला शहाणं केलंय. तसंच राखी आता तन्वीला सुद्धा शहाणं करतीये. राखी तन्वीकडे जाऊन म्हणते की तू जिंकू शकतेस, तू खूप चांगलं खेळतीयस, फक्त एक काम कर, विशालशी मैत्री कर, पण विशालच्या प्रेमात पडू नको. तुझ्या सौंदर्याचा, तुझ्या डोळ्यांचा वापर कर, त्याला तुझ्या जवळ बोलावून घे, त्याला तू आपलंसं कर आणि रुचिताला या घरातून बाहेर काढ, तरच तू हा खेळ जिंकू शकतेस. पण तन्वी मात्र याला साफ नकार देते. काहीही झालं तरी मी विशालच्या शेजारी बसणार नाही असं ती राखीला स्पष्ट सांगते. राखी म्हणते तू तेवढं कर, मी तुझी गुलाम होईल. त्यावरही तन्वी म्हणते नाही, विशालला मी कधीही जवळ करू शकत नाही. मला असं वाटतं की तन्वीला खरंच गेम कळू लागलाय. विशालची नेमकी भूमिका काय आहे, तो प्रत्येकाला कसं नाचवतोय हे तन्वीच्या अचूक लक्षात आलंय, म्हणूनच ती त्याच्यापासून चार हात लांब राहतीये. या गप्पा टप्पांच्या कार्यक्रमानंतर मग बिग बॉसच्या घरात रंगला मनोरंजनाचा कार्यक्रम, ज्याच्यामध्ये दीपाली ताईचा डान्स असेल, प्राजक्ताचं गाणं असेल, सगळ्यांनी प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं आणि स्पर्धकांनी देखील या रंगारंग कार्यक्रमाचा आनंद लुटला. अर्थात पुन्हा या सगळ्याच्या केंद्रस्थानी राखी सावंतच होती. राखीने हा रंगारंग कार्यक्रम अक्षरशः स्वतःच्या खांद्यावरती पेलला आणि प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. त्यानंतर बिग बॉसने सगळ्यांना एक महत्त्वाचा टास्क दिला. तो टास्क होता तंटावतीची वेणी बांधण्याचा. त्यानंतर या टास्कला सगळे एकत्र आले, शक्तीचा वापर केला, युक्तीचा वापर केला. तंटावतीची वेणी बांधताना एका टीमनं कैचीचा वापर केला आणि नाईलाजानं विशालचीच टीम पहिल्या राऊंडमध्ये जिंकली. पण विशालची टीम जिंकली असली तरी खेळ इथं थांबलेला नाहीये. बिग बॉसनं यात महत्वाचा ट्विस्ट आणलाय, ते म्हणजे बिग बॉसनं एक कोडं घातलंय.
या टास्कमध्ये जिंकायचं असेल तर टीमला हे कोडं सोडवावं लागणार आहे. ते कोडं चुकलं तरी टीमला मोठा फटका बसणार आहे आणि कोडं बरोबर आलं तर मात्र निश्चित टीमचा फायदा होऊ शकतो. आता कुठली टीम जिंकणार आणि कुणाच्या पारड्यात कॅप्टन्सी जाणार हे मात्र बघण्यासारखं आहे. तेव्हा पाहायला विसरू नका बिग बॉस मराठीचा राडा फक्त आणि फक्त rajshri marathi showbuzवर.